नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पिंपरी चिंचवड घरकुल चिखली येथे गेट नंबर एक येथे विश्वशांती रिक्षा स्टँडचे उद्घाटन. पिंपरी चिंचवड घरकुल चिखली येथे गेट नंबर एक येथे विश्वशांती रिक्षा स्टँडचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी आर पी I Athawale गटाचे नेते बाळासाहेब भागवत, आर पी I वाहतूक आघाडीचे राज्य अध्यक्ष अजिज शेख, माजी नगरसेविका योगिता नागरगोजे, सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर नागरगोजे, घरकुल येथील सामाजिक कार्यकर्ते दशरथ शिंदे, विजय गेडाम, इंद्रसेन गोरे, राजू उबाळे, सुरेश आठवले, पत्रकार अशोक शिवशरण, दत्तात्रय आढाव, शांताराम खुडे, बादल आठवले, बाळासाहेब चंदनशिवे, रुपेश मिसाळ, राजू गायकवाड, भारत चंदनशिवे, राहुल आंभोरे, उत्तम साबळे, सतीश धेंडे, संभाजी पाटील, विलास धावारे, महेश सावंत, गणेश रामटेके, भैयासाहेब मिसळे आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. भगवान गौतम बुद्धांच्या जयंतीदिनी या रिक्षा स्टँडचे उद्घाटन करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यावेळी बाळासाहेब भागवत, अजिज शेख, योगिता नागरगोजे आदींनी मार्गदर्शन केले. विश्वशांती रिक्षा संघटनेकडून दिनांक एक जून रोजी सर्वांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळासाहेब चंदनशिवे यांनी केले, तर आभार पत्रकार अशोक शिवशरण यांनी मानले. रयत संवादासाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
खऱ्या दृष्टीनं रिक्षावाल्यांचा अनुभव अजित भाईचा चांगलाच आहे, मलाही चांगला आहे. अजितभाई रिक्षा चालवला म्हणूनच माझ्या मित्र अजितभाई रिक्षा चालवतोय म्हणून आपण तिकडे वाहतूक महाराष्ट्रात आले. अजितभाईचं आता महाराष्ट्रात नाव आहे, चांगलं नाव आहे. ते मला तसं माहीत असतं की बाबा खरोखर आपला अजितभाई आहे, अजितभाई चांगलं काम करत आहे आणि आमचे विशाल कदम इथं आहे, ते आमचे वाहतूक त्या ठिकाणी नेते आहेत रिपब्लिकन पक्षाचे. सर्व झुंजार मुलगा आहे आमचा, युवक आहे, चांगला आहे. आपण सर्वजण सगळे झुंजार आहे. तर सर्वांना माझी विनंती आहे, इकडे रिक्षा चालवाले, तिकडे रिक्षा चालवाले, सगळ्यांनी एकत्र राहायचं. आपसामध्ये त्यांना अभ्यास आहे बुद्ध आणि बाबासाहेब. हे खरं आता बाबासाहेब करायले, बुद्धही करायले, संविधान करायले.
पण त्या महिलेला करणं आणि महिला एवढ्या अट्रॅक्ट बोलणं मला बरं वाटलं. गोलकताई बी होत्या, पण तुम्ही चांगलं चांगलं बोलला, तुमची आज बी उपस्थित आहे, बरं वाटलं. आजीबाई आता आणि आपले सर्वच कार्यकर्ते आणि एक वर्ष.